नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात Abhijeet Bharat. नागपूर शहरात डिफेन्स आणि एरोस्पेस इंडस्ट्रीमध्ये नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये काम करण्यासाठी लागणारे मूलभूत तंत्रविज्ञान प्रशिक्षणाचे कोर्स देखील सुरू केले गेलेत. विदर्भातील विद्यार्थी या कोर्सचा लाभ घेऊ शकतात. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया प्रकल्प समन्वयक योगिता कस्तुरे यांच्याकडून.
नमस्कार. आपल्याला डिफेन्स किंवा एरोस्पेस म्हटलं की फक्त एखादं पायलट, जेट फायटर किंवा सैनिक हे असंच करिअर्स आठवतात डिफेन्स किंवा एरोस्पेस म्हटलं तर. पण इतके अनेक करिअर्स डिफेन्स आणि एरोस्पेसच्या या डोमेन्समध्ये आहे की आपल्याला त्याच्याबद्दल खूपच कमी नॉलेज आहे आणि हेच वाढवण्याकरता आम्ही वेदिक नावाची एक संस्था स्थापन केलेली आहे. वेदिक ही कुठलीही एज्युकेशन सोसायटी पण नाही किंवा प्लेसमेंट एजन्सी पण नाही. आम्ही या दोघांचं काम एकत्रित करून इंडस्ट्रीला जे मॅनपॉवर हवं आहे, जे कौशल्य आणि विकास करून त्यांना जे मॅनपॉवर हवं आहे किंवा जे पद्धतीचे लोक किंवा लेबर हवं आहे त्यांना, ते आम्ही प्रोव्हाइड करण्याचं काम या वेदिक संस्थेमार्फत करतो आहे. इथे आम्ही वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स केलेले आहेत. हे सगळे ट्रेनिंग प्रोग्राम्स जे आहे, इंडस्ट्रीची जी काही रिक्वायरमेंट आहे किंवा त्याची जी तुम्ही हे म्हणू शकता की त्यांना हवे असलेले जे कुशल कामगार हवे आहेत त्यांच्या अनुषंगाने हे सगळे कोर्सेस करण्यात आलेले आहे आणि या कोर्सेसला आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटीने मान्यता प्राप्त दिलेली आहे. त्यांच्या लाईफ लाँग लर्निंग डिपार्टमेंटच्या थ्रू याच्यामध्ये ह्या प्रत्येक मुलाला जो हा कोर्स करेल, हा 45 दिवसाचा कोर्स असतो आणि या 45 दिवसाच्या कोर्सनंतर त्यांना RTMNU म्हणजे आपल्या विद्यापीठाकडनं एक छोटीशी टेस्ट घेण्यात येते. त्या टेस्ट पास केल्यानंतर त्यांना सर्टिफिकेशन मिळतं विद्यापीठाकडनं. त्याचबरोबर त्यांना 13 क्रेडिट्स म्हणजे ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे आता भारताची, त्याच्या अनुषंगाने जे क्रेडिट्स मिळतात, अकॅडमिक क्रेडिट्स, असे 13 क्रेडिट्स त्या मुलांना मिळतात. याचा वापर ते त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी पण करू शकतात आणि बऱ्याच ठिकाणी या पद्धतीचे जे कोर्सेस, हे जे क्रेडिट्स आहेत, हे जॉब्स रिक्वायरमेंट्समध्ये पण पाहिल्या जातात.